वेळ आली की मी सगळं सांगेन, निलेश लंके यांच्या विधानाने अहमदनगरमध्ये चर्चांना उधाण. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते निलेश लंके निवडणूक लढत आहेत. महाविकास आघाडीकडून त्यांच्या नावाची घोषणा झाली आहे. त्यानंतर निलेश लंके यांनी स्वाभिमानी जनसंवाद यात्रा काढली आहे. जनसंवाद या साधण्यासाठी लंके यांनी ही यात्रा सुरू केली आहे. या यात्रेदरम्यान लंके यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. आपल्याकडे काही सिनियर लोक आहेत, मात्र चुकीच्या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. वेळ आली की मी सगळं सांगेन, असं निलेश लंके म्हणाले. लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मी स्वाभिमानी जनसंवाद यात्रेला सुरुवात केलेली आहे. शुभकार्य करायचं म्हटलं की देवदर्शन केलंच पाहिजे, त्यामुळे मोहटा देवीला नतमस्तक होऊन आज यात्रेला सुरुवात करत आहे. राजकारण ही विचारांची लढाई आहे, ती विचारांनीच लढली पाहिजे. एखादा कार्यकर्ता विरोधात गेला की त्याची चौकशी लावा, गुन्हे दाखल करा, व्यक्तिगत चौकशी लावली, असले प्रकार वाढले आहेत. सर्वसामान्य माणूस पुढे आले की त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातो, पण जनतेची ताकद माझ्या पाठीमागे आहे. लोकांच्या पाठिंब्यानं मी खासदार होणारच, असा विश्वास निलेश लंके यांनी व्यक्त केलेला आहे.
आराध्य दैवत आपलं माता मोठा देवीच्या मोठा देवीला नतमस्तक होऊन आपल्या ह्या यात्रेचा आज शुभारंभ केलेला आहे. ही यात्रा सोळा दिवस चालणार आहे आणि या सोळा दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त गावामध्ये जाऊन त्या गावातल्या त्या परिसरातल्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या ठिकाणच्या समस्या काय, त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न काय, त्या ठिकाणी वेगवेगळ्या अडचणी काय, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न काय, बेरोजगारीच्या काय प्रश्न, हे सगळे प्रश्न जाणून घेण्यासाठी आपण ही जनसंवाद यात्रा, स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा शुभारंभ मोठा देवीच्या या परिसरामधून केलेले आहे. आणि देवी मातेला जर दर्शन घेऊन आपण आपली ही स्वारी सुरू केल्यानंतर ही स्वारी डायरेक्ट आता दिल्लीतच जाऊन थांबत असते. मी मोठा देवीच्या देवदर्शनाला आलो, इथं बोर्ड लागले होते का रस्त्याचा, म्हणजे यांच्या माध्यमातून रस्ता झाला, म्हणजे फक्त खोटे आश्वासने द्यायचे. तुम्ही काहीतरी सांगितले हेलिकॉप्टरनी नवरात्राला आपण माता मोठा देवीच्या देवदर्शनाचं ट्रिपचं आयोजन केलं, म्हणलं नाही ना आपल्याला मोठ्या देवीला जायचं, आले हेलिकॉप्टर घेऊन आणि हे उलटच हेलिकॉप्टर फिरलं डाव्या बाजूने. म्हणलं हे यांना आताच उतारती कळा लागली, आताच लागली म्हणलं.
देवीला पण कवा शिवसेना, बरोबर आहे ना? मुळे हे देवीला सुद्धा मान्य नाही. अरे या ना तुम्ही नतमस्त नतमस्तक व्हा, देवीच्या दारात नतमस्तक व्हा, चार पावलं पायी चाला, बिगर चप्पलचे पायी चाला, तुम्हाला देवी पावल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही जर देवीच्या दारात जर तुमची जर जागिरी दा दारीत दाखवीत असेल तर देवीला माहित आहे ना, आपण तर सच्चा भक्त आहे. आपण दर्शन घेतलं ना, आता दिल्ली डायरेक्ट, आणि तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो, काय काळजी करू नका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.